जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सकल भुवनमध्ये निर्विशेषं निरीहं विधि हरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यं जनन मरण भीती भ्रंश सच्चित् स्वरूपं सकल भुवन बीजं ब्रह्मचैतन्यमीडे. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य प्रवचनादरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा.
संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो, त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा. चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन. दहा एप्रिल. सर्वस्वी राहावे रामास अर्पण. आता ऐका माझे वचन, मनाने व्हावे रामार्पण. माझे नाते गोते एक राम, हा भाव ठेवून जावे रामास शरण. अनन्य व्हावे भगवंती, जो कृपेची साक्षात मूर्ती. रामा आता करणे नाही उरले जाण, तुला आलो मी अनन्य शरण. सुख दुःखाचा दाता, सत्य नाही तुझा आता. जाणीवेने जैसे घ्यावे तैसे मनाने सुख दुःख भोगावे. मी माझेपणाची जोपर्यंत धडपड जाण, तोपर्यंत नाही समाधान. सर्वस्वी राहावे रामास अर्पण, हाच उपाय सांगती साधूजन. रामाला अर्पण व्हावे कोण्या रीती, त्याचा मार्ग सज्जन सांगती. प्रयत्ने विण राहो नये, फळाची आशा ठेवू नये, भगवंताला विसरू नये. कर्तव्य या दृष्टीने कर्म करावे. प्रथम राखावे भगवंताचे अधिष्ठान, तेथे व्हावा प्रयत्नाचा उगम. अखंड राखावे अनुसंधान, येणे कर्म होईल सहज रामार्पण. वृत्ती राखावी अत्यंत शांत, हेच संतांचे मुख्य लक्षण जाण. जे जे घडेल काही ते ते राम इच्छेने पाही. असा करावा संसार, परी असावे खबरदार. त्राता राम जाणून चित्ती, निर्भय करावी आपली वृत्ती.
थोर भाग्य उदया आले, रामराय घरी आले. आता व्हावे रामाचे आपण. व्यवहार प्रपंच करावा जतन, न दुजाचा दोष पाहावा, त्याचा आपणापाशीच ठेवा. देह आहे परतंत्र, मन राखावे भगवंताशी स्वतंत्र. मनाने जो बांधला परतंत्र वाटेल त्याला. शरण गेला रामचरणी, त्याला नाही दुजी हानी. अखंड करावे नामस्मरण, नीतिधर्माचे असावे आचरण. बायको मुले लहान थोर यांनी न सोडावा रघुवीर. काळ फार कठीण आला, बुद्धिभेद त्वरित झाला. आता सांभाळावे सर्वांनी आपण, रामाविण न जाऊ द्यावा क्षण. चालले तसेच चालावे, राम ठेवील तसे असावे. माझा राम जोडला हे जाणले जाणे, त्याला न उरले करणे. राम ठेवील ज्या स्थितीत त्यात समाधान मानावे. रामास जे करणे असेल ते तो करील. सदा सर्वकाळ माझ्याशी वास, हाच धरावा हव्यास. त्याला न जावे लागे कोठे, घर बसल्या राम भेटे. जो करी रामपदांबुज चिंतन, तयास नाही यमाचे बंधन. संतांची सेवा केली, महद्भाग्य घरी आले. एका परमात्म्याशिवाय नाही कोणास शरण, तोच खरा धन्य धन्य. संताचे मर्जीने वागल्यास कल्याण होईल खास. आजचे बोधवचन अखंड राखावे अनुसंधान, येणे कर्म होईल सहज रामार्पण. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा नामा परतेन सत्य मानावे. नामात रंगुनी या व्यवहारी सर्व भोग सेवावे, हाची सुबोध गुरूंचा भोगा संगे कुठे न गुंतावे. आनंदात असावे आळस भयद्वेष दूर त्यागावे, हाची सुबोध गुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे. गोड सदा बोलावे नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे, हाची सुबोध गुरूंचा भक्तीने रघुपतीस आळवावे. स्वांतर शुद्ध असावे कपटाचरणा कधी न वश व्हावे, हाची सुबोध गुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे. माझा राम सखा मी रामाचा दास नित्य बोलावे, हाची सुबोध गुरूंचा रामापाशी अनन्य वागावे. यत्न कसू न करीन मी यश दे रामा न दे तुझी सत्ता, हाची सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वथा करता. आचार संयमाने युक्त असा नीतिधर्म पाळावा, हाची सुबोध गुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा. दाता राम सुखाचा संसारा मान तू प्रभू सेवा, हाची सुबोध गुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा. स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा, हाची सुबोध गुरूंचा मी पण जाळो निया जगी वागा. अभिमान शत्रू मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने. हाची सुबोध गुरूंचा मारावा तो समूळ नामाने. राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान. हाची सुबोध गुरूंचा भंगावे ना कदा समाधान. प्रेमात राम रमतो प्रेमाला मोलना जगा माझी. हाची सुबोध गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची, रघुरायाला तहान प्रेमाची, रामरायाला तहान प्रेमाची. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ सद्गुरू ब्रह्मचैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय. श्रीराम समर्थ.